स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. मंडळी बघा, सतरा सप्टेंबर वार मंगळवार. खरं तर आज अनंतचतुर्दशी आणि त्यासोबत आज आलेली आहे भाद्रपद महिन्यातील पौष्टपदी पौर्णिमा. खरं तर चतुर्थी आणि पौर्णिमा दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो सेवा आणि उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, अनंत चतुर्दशीचा जो दिवस आहे हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये असणारे विघ्न, अडथळे, संकटे दूर करण्यासाठी तुम्ही या दिवशी बाप्पांना जे साकडं घालता, बाप्पांच्या ज्या सेवा करता, ह्या सगळ्याच सेवा अत्यंत प्रभावी असतात. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि आज असणारी पौर्णिमा ही पौष्टपदी पौर्णिमा आहे. वर्षभरामध्ये ज्या काही पौर्णिमा येतात त्यापैकी ही भाद्रपद महिन्यात येणारी पौष्टपदी पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. बघाच, दुर्मिळ योग एकत्र आलेला आहे, कारण आज चतुर्थी आणि पौर्णिमा आहे. आज सायंकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दीपदान करायचं आहे. या एका ठिकाणी तुम्हाला हा एक दिवा लावायचा आहे. जर या ठिकाणी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केलात आणि दिव्यात जर ही एक वस्तू अर्पण केलीत तर तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने सकारात्मकता येईल. घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. घरात कितीही दरिद्रता असेल, घरामध्ये कितीही गरिबी असेल तर ती कुठेतरी कमी होत जाईल. या एका उपायाने अखंड भाद्रपद महिन्यामध्ये जे आपण दीपदान करतो त्या दीपदानाचं पुण्य तुम्हाला मिळून जाईल. बघा, कुठलीही शुभ गोष्ट असेल किंवा कुठलीही सेवा असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट मानली जाते ती म्हणजे दिवा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याचं महत्त्व, दीपदानाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. शुभ गोष्टीची सुरुवात असेल किंवा घरातील एखादा व्यक्ती मृत जरी झाला असेल तर सगळ्यात पहिले तिथे दिवा लावला जातो. याच दिव्यात जर तुम्ही या काही वस्तू घातल्यात आणि दिव्याखाली जर तुम्ही या काही वस्तू ठेवल्यात तर त्याचा दुपटीने तुम्हाला लाभ होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील आणि कामातील अडथळे दूर होतील. बघा, अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. एक सायंकाळी पाचच्या पुढे रात्री नऊच्या आतमध्ये आपल्याला ही सेवा किंवा हा जो उपाय आहे हा करायचा आहे.
यासाठी आपल्याला एक छानपैकी दिवा घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये अगदी कुठलाही दिवा असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. दिवा हा दगडाचा असेल, मातीचा असेल, कणके किंवा मग तुम्ही पंचधातूचा, पितळेचा, चांदीचा दिवा घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दिवा स्वच्छ साफ करून तुम्हाला घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दोन वातींची पिळून तुम्हाला एक छानपैकी वात घालायची आहे. जर तुमच्याकडे कलावा असेल किंवा लाल रेशमी धागा असेल त्याची वात केली तरीही चालेल, किंवा मग कापसाच्या दोन वाती एकत्रित करा आणि त्या वातीला थोडंसं कुंकू लावा, म्हणजे लाल वात तयार होईल. आता ही वात त्या दिव्यामध्ये आपल्याला घालायची आहे. जर दिव्याची वात ही मध्यभागी असेल तर ती ब्रह्मांडाकडे जाईल आणि जर तुमचा एकमुखी दिवा असेल तर या दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला ईशान्य किंवा पूर्व दिशेला करायची आहे, जी धनधान्य माता लक्ष्मीची दिशा म्हणून ओळखली जाते. आता या दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. समजा तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळीचं जे तेल असतं हे तेल घातलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले अशा पद्धतीने हा दिवा तयार करून घ्यायचा. त्यानंतर एक छोटीशी प्लेट किंवा एखादं विड्याचं पान घ्यायचं. त्यामध्ये भगवान श्री विष्णूंचं प्रतीक असणारं एक छान सुंदर स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढत असताना तुम्हाला थोडं चंदन, थोडी हळद, कुंकू, अष्टगंध हे एकत्रित घ्यायचं आहे आणि थोडंसं एक पाणी घालून तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. याने तुम्हाला त्या प्लेटवरती किंवा त्या विड्याच्या पानावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्याच्याच समोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला या दिव्याला आसन देण्यासाठी एक मूठभर तांदूळ घालायचे आहेत. एक मूठभर तांदूळ आणि एक मूठभर गहू. बघा, तांदूळ घालत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तर गहू घालत असताना तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपण जो दिवा घेतलेला आहे हा दिवा त्या तांदूळ आणि गव्हाच्या वरती ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, एक फूल, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये एक हिरवा वेलदोडा, एक अख्खं लवंग आणि एक चिमूटभर हळद या दिव्यातील तेलात किंवा तुपात घालायची आहे. यानंतर आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. खूप मोठा तुरटीचा खडा असेल तर तो तोडून त्याचे छोटे छोटे सात खडे तयार करा. खूप छोटा असेल तर तुम्ही सात खडे घ्या.
तुरटीचे छोटे छोटे सात खडे घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्या दिव्याच्या समोर एका आसनावर बसून हे सातही खडे एका प्ले प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. सगळ्यात पहिले खडा जो आहे हा उजव्या हातातील तीन बोटांमध्ये घ्यायचा आहे. तुमची इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांचं स्मरण करून तुम्हाला माता लक्ष्मीचं श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर हा तुरटीचा अभिमंत्रित केलेला खडा त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात अर्पण करायचा आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा तुरटीचा खडा घ्यायचा. पुन्हा सांगितल्या पद्धतीने बाप्पांचं ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा कर किंवा गणेश गायत्री मंत्र म्हटला तरीही चालेल. जी गणपती बाप्पांची सेवा येत असेल ती त्या तुरटीच्या खड्यावरती करायची आहे आणि त्याच्यानंतर एक वेळा श्री सुक्त म्हणून पुन्हा एकदा तो तुरटीचा खडा त्या तेलात किंवा त्या तुपात अर्पण करायचा आहे. असे घेतलेले सातीच्या सातही तुरटीचे खडे तुम्हाला त्या तुपात किंवा त्या तेलामध्ये अर्पण करायचे आहेत आणि हा जो दिवा आहे हा रात्रभर तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. अजून त्याच्यामध्ये तूप किंवा तेल घालत राहा, पण हा दिवा पेटता ठेवा. सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमचं स्वच्छ स्नान वगैरे होईल त्यानंतर आता हा दिवा विझलेला जरी असेल तरीही चालेल. दिव्यामध्ये घातलेले तुरटीचे खडे रात्रभर तुपात किंवा तेलात विरघळून जातील. जसे हे तुरटीचे खडे त्या तेलात विरघळतील आणि त्याचा एक प्रकाश तुमच्या घरात पडेल, लक्षात ठेवा, त्यासोबत तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती संपून घरामध्ये एक सकारात्मकता येईल, घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्यानंतर तुर तुरटीसोबत ठेवलेले जे हिरवे वेल हिरवा वेलदोडा आणि जे लवंग होतं ते काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला निर्माल्यात किंवा एखाद्या झाडाखाली ते टाकून द्यायचं आहे. दिवा जो असेल तो तुम्ही घासण्यासाठी घेऊ शकता. दिव्याखाली आसन म्हणून घातलेले जे तांदूळ आहेत हे तांदूळ तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा घरातीलच अन्नधान्याच्या साठ्यातही तुम्ही ठेवू शकता. बघा, याने तुमच्या घरात बरकत येईल, याने तुमच्या घरातील धनधान्यात वाढ होईल, तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल, अखंड तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहील. आजचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या पद्धतीने जर तुम्ही दिवा लावला तर नक्कीच दिव दीपदानाचं पुण्य लाभेल, मनातील इच्छा पूर्ण होतील आणि अखंड लक्ष्मी स्थिर होईल. अत्यंत सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.